काल माझ्या आमदारांबरोबर मी त्यांचा सत्कार केलेला आहे.
अच्छा अच्छा, बरं झालं मग. सुरेश भाऊ, अं, साहेबांचा वाढदिवस आहे, काय शुभेच्छा?
अ, खरं तर आदरणीय शेलार साहेब, नारायणगाव पोलीस स्टेशनचे ए पी I आणि खाकी वर्दीतली माणुसकी कशी असेल तर निश्चितपणे आदरणीय शेलार साहेबांकडून शिकलं पाहिजे. मी अनेक साहेब पोलीस अधिकारी पाहिलेत, परंतु पोलीस स्टेशनला आल्यानंतर प्रत्येकाचं समाधान कसं होईल, नाही तर प्रत्येक जण फक्त कोर्ट कचेऱ्या करून खरं तर अनेक वारंवार त्या ठिकाणी सामान्य माणूस त्या ठिकाणी पिचला जातो. परंतु साहेबांच्या माध्यमातून अनेक जणांना याच ठिकाणी न्याय देण्याचा ते मनापासून प्रयत्न करतात. जरी साहेब वयाने जरी कमी असेल, परंतु त्यांचा जो अनुभव जो झालाय निश्चितपणे नारायणगाव आणि परिसरात एक चांगलं अ, पोलीस स्टेशनचं काम साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी होते. त्यांचे सगळे कर्मचारी असेल, ट्रॅफिकचा विषय असेल किंवा क्राईमचा विषय असेल, चोऱ्यांच्या संदर्भात असेल, अनेक गुन्हे त्यांनी त्या त्या ठिकाणी उघडकीस आणलेत. आणि नारायणगाव आणि परिसरात पोलीस स्टेशनच्या माध्यमातून असेल, साहेबांच्या माध्यमातून असेल, फक्त पोलीस स्टेशनच नाही तर सामाजिक कामात पण नक्कीच साहेब त्या ठिकाणी अ, अग्रेसर असतात. आपण पाहतो की पोलीस स्टेशनच्या माध्यमातून जे रक्तदान शिबिर झालं ते इतकं उल्लेखनीय झालं. जुन्नर तालुक्यात सगळ्यात मोठं रक्तदान शिबिर साहेबांच्या माध्यमातून जे झालं आणि खरोखर जे रक्ताची गरज होती, म्हणजे खरोखर हे माणुसकी हे खाकी वर्दीतील या माणुसकीला आमच्या सगळ्यांच्या वतीने सलाम आहे.